भारती विद्यापीठाचा साठावा वर्धापन दिन सोहळा पुणे येथे पार पडला. या वर्धापन दिन सोहळ्यात ज्येष्ठ साहित्यिक विश्वास पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना Vishwajeet Kadam हे नुकत्याच झालेल्या सांगली लोकसभेला अनुसरून म्हणाले की कदम हे नेहमी पाटलांच्या पाठीमागे आहेत. कोणत्या पाटलांच्या ते चार जूनलाच कळेल. पाहुयात सविस्तर.
अ, सगळे सर आपले आभार मानतीलच. मी पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हेही तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. आणि पाटील आहात हे सांगितलं आणि साहित्यिक पाटील आहात हेही तुम्ही सांगितलं. कदमांचं आणि पाटलांचं चांगलं नातं आहे. कदम पाटीलच्या पाठीमागे, कुठल्या पाटलांच्या मागे ते फक्त चार जूनला कळेल. आणि.